दिवस उलटले असले तरी अजूनही 3 आरोपी फरार आहेत. कसं पाहता याच्याकडे, काय असणार आहे मोर्चाचं स्वरूप?
आज स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या हत्येला 19 दिवस पूर्ण झालेले आहेत. हे प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये जवळजवळ 2 दिवस याच्यावरती चर्चा चालू होती आणि तिसऱ्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी उत्तर दिलं. अतिशय स्पष्ट भूमिका मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी व्यक्त केली की आरोपी त्याची जी काही या दोन प्रकरणं झालेले आहेत, ते खंडणीचं प्रकरण आणि हत्येचं प्रकरण, या दोन्ही प्रकरणाची पाळंमुळं आम्ही खणून काढू. कितीही राजकीय मोठा त्याच्यामध्ये नेता गुंतलेला असेल, कार्यकर्ता गुंतलेला असेल तरी आम्ही कोणाची गय करणार नाही आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळवून देऊ अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली. परंतु दुर्दैवानं आज दोन्ही घटनेमधील आरोपी अद्यापपर्यंत अटक होऊ शकलेले नाहीत. हे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि आज हे सर्व सर्व आरोपी जर अटक झाले असते तर कदाचित तपाससुद्धा संपत आला असता. अशी परिस्थिती असताना सुद्धा यामध्ये दिरंगाई होते आणि याबद्दलचा फार मोठा आक्रोश सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. बीड जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस आज बीडच्या रस्त्यावरती आपल्याला दिसेल हा आक्रोश व्यक्त करण्यासाठी आणि निश्चितपणानं या मोर्चाची दखल ही सरकारला घ्यावी लागेल. सरकारने जर दखल घेतली नाही तर पुढची आंदोलनाची काय दिशा राहील हे आम्ही वेळोवेळी ठरवू. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याच्या बाबतीत आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभे आहेत आणि हा न्याय मिळेपर्यंत आमचा लढा हा चालू राहणार.
खरं तर तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि सत्तेत असताना आंदोलनात देखील सहभागी होत आहे. हत्येचं प्रकरण घडल्यापासून ज्या सगळ्या सरकारनं भूमिका घेतल्या यावरती विश्वास आहे का?
विश्वास आहे, परंतु दिरंगाई का होते मग हा प्रश्न आमच्या सुद्धा मनामध्ये आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं, उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, अनेक मंत्री त्या ठिकाणी जाऊन आले. प्रत्येक जण म्हणतोय की आम्ही आरोपी अटक करू, पण अद्यापपर्यंत आरोपी अटक होत नाही. हीच खरी खंत आमच्या मनामध्ये आहे.
अण्णा, नेमकं मोर्चाला सुरुवात होते, आता तुम्ही तिथं सहभागी होणार आहे, काय नेमका आक्रोश आहे आणि कशा पद्धतीनं हा आजचा मोर्चा असेल, सरकारनं यातून काय समज घेतली पाहिजे?
सरकारनं समज घ्यावीच लागेल. सरकार पावलं योग्य उचलतंय, परंतु यातला मुख्य आका जो आहे तो आका लवकरात लवकर पकडला गेला पाहिजे आणि ज्या अर्थी हे आका आतापर्यंत आकावर फक्त कशाची खंडणीच गुन्हा आहे ना, खंडणीच्या गुन्ह्याला फार लवकर जामीन मिळते, पटकन यायचं, जामीन व्हायचं, निघून जायचं. आका ज्या अर्थी खंडणीच्या आरोपाच्या याच्यात सुद्धा लवकर पुढे येत नाही, याचा अर्थ आकाचा पुढच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा संबंध आहे असं मानायला काय हरकतच नाही. आता त्याला कुठला गागा भट्टा आणण्याची गरज नाही.
मात्र काल त्यांच्या मिसेसची देखील चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. CIDने त्यांची 2-2.5 तास चौकशी केली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची देखील चौकशी केली. नेमकं या चौकशीकडे कसं पाहताय?
आणखी काय काय केलं पाहिजे ते जे बॉडीगार्ड त्यांच्या बरोबर होते शेवटपर्यंत, खल निगराण आहे, सदरक्षण आहे, खल निगराण आहे म्हणतो आपण पोलीस. हा, तर जोपर्यंत पोलीस तिथे होते, आता ह्यांच्यावरती आरोप झाला, गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला त्यावेळेस सुद्धा पोलीस संरक्षण त्यांना होतं. मग त्या पोलिसाचं बॉडीगार्डचं काम काय होतं? पोलीस स्टेशनला सांगणं, यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, यांना पटकन अटक करा. त्याऐवजी मला वाटतं ते मस्तपैकी त्या बॉडीगार्डला म्हणले असतील, आका तू जरा इथंच थांब, मी आता जरा फरार होतो आणि मग फरार झाल्यावर तू काहीतरी सांग. मला तो असं वाटतं SPंनी तातडीनं त्यांना निलंबित सुद्धा करायला पाहिजे. कोण आका बरोबर त्यांचे प्रेमी झाले होते का काय का काय, आणि स्टेप्स जे आहेत ते ह्यांच्या सगळ्या मुवमेंटवरती लक्ष ठेवून आणि विमा कंपन्या ज्या पद्धतीनं मागील एक वर्षाचे आणि सगळ्यांचे CDR तपासले त्या पद्धतीचे सगळ्यांचे CDR जर तपासले, हे लोक कुठे आहेत कुठे नाही, कोण कोणाला काय बोललं हे सगळं कळेल आणि हे सगळेचे सगळे आज
आज मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होताय, लोकांचा काय आक्रोश आहे? लोक आज तुम्हाला देखील या मोर्चामध्ये सहभागी व्हायला यावं लागतं, म्हणजे नेमका एकंदरीत लोकांचा काय आक्रोश आहे, लोकांचा संताप कसा आहे?
मोर्चात नाही आले काय जोडे खायचे का? लोक जोड्याने मारतील ना, मग तर हल्लेच ना. आत्ता आत्ता मला 1,40,000 दिले, त्या दादाला लाखाच्या वर मतं पडले, संदीपला पडले, तिकडं राजांना पडले, यांना पण पडले, मुंदडाताईंना. मग आता ठीक आहे, ते परदेशात गेलेले आहेत, त्यांचे सासरे बुवा येतील, काकाजी आले म्हणजे समजा ते आमदार आले, हे सगळे आमदार येतील. इथं जे आहेत जिल्ह्यामध्ये आता 6 आमदार आणि 7 आमदार आहेत आता सध्या घडे, 7 पैकी 5 आमदार मला वाटतं हजर आहेत.
दोन आमदार हजर नाही.
नेमका तपासी यंत्रणांवरती दबाव आहे असं वाटतं का, की जे वाल्मिक कराड यांच्या संदर्भात वारंवार बोललं जातंय, अटक केली जात नाही, त्यांना शोधलं जात नाही, 18 दिवस झाले.
अजिबात नाही, कोणाचाही दबाव काही असू शकत नाही. आणि सुरेश भाऊ, तुम्हाला मी सांगतो, आता ह्या दुनियामध्ये पूर्वीची जुनी म्हण होती, कोणाच्या बापासाठी कोणी मिशा काढत नाही. आता कोणाच्या बापासाठी कोणी दाढी करत नाही. त्याच्यामुळे याच्यात कोणाचा दबाव फबाव तसले काही येऊ शकत नाही. फक्त एक आहे की कोणीतरी एक बीड जिल्ह्यातला प्रतिनिधी मंत्रिमंडळात आहे.
बाबा, सरळ उभा राहा ना.
अजूनही पोलिसला खाली मला असं वाटतंय की हे मंत्री सांगत आहे का काय, या मंत्र्याच्या विरोधात जायचं का नको, का उद्या गप्पन पुन्हा तेच गार्डियन म्हणून येतेच का, असे बी काहीतरी भीती की त्या लोकांना वाटते का काय, तेवढाच दबाव असला तर असू शकतो.
अण्णा, काल आपण असं म्हणाला होता की धनंजय मुंडे यांनी जे आरोप केले की वाल्मिकी कराड सोबत, एक मिनिट, वाल्मिकी कराड सोबत आपले संबंध असल्याचा आरोप धनंजय मुंडेंनी केला होता, त्याच्याबद्दल स्पष्टीकरण आपण आज देणार असं म्हणाला होता.
नाटक चालू आहे बीड जिल्ह्यात.
आज ती वेळ आली, एक स्पष्टीकरण देऊ शकतो
हा, काय स्पष्टीकरण?
देऊ ना ते स्पष्ट.
भाषणात.
जाहीर भाषणातच.
भाषणात देऊ ना, थोडा थांबा ना.
अण्णा, अंजली दमानिया म्हणाले की बीडमध्ये जे राजकीय राजकीय ड्रामा आहे.
अण्णा, आता अंजली दमानिया म्हटलेत की आजचा मोर्चा म्हणजे ड्रामा आहे, सर्व राजकीय ड्रामा आहे.
अहो, आम्ही मोर्चा ठरवलाय का? हा मोर्चा कोणी ठरवलाय? मोर्चा कोणी ठरवला? सामान्य लोकांनी ठरवला. त्याच्यात कोणत्या पक्षाचं माणसं नाहीत, काय नाही. ड्रामा बिमा अंजलीताईंना काय कळायचं? आमचं बीड, आमचं लेकरू गेलंय ते ड्रामा आहे काय? अरे आमच्या घरातलं लेकरू गेलं ना, तडपून तडपून मारलं ना, याला ड्रामा म्हणायचं. वारे पट्ट.
ते तीन जे आरोपी फरार आहेत त्यांचा देखील मृत्यू झाल्याचा आरोप
दुसरा आरोप तुमच्यावर केलेला आहे, तुमच्यावर
हा, ऐका,
करण्यात आलाय.
काहीतरी होत आहे.
तीन आरोपी जे आहेत ते फरार आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे अशा पद्धतीचा फोन आल्याचं देखील अंजली दमानिया म्हणाल्या.
तीन जे आरोपी फरार आहेत.
त्यांचा फोन आपण एसपींना सांगितलं देखील असं बोलले आहेत. आणि
आम्ही असं वेग स्टेटमेंट करणार नाही. म्हणजे त्यांचं फोन कोण करेल बाबा, काय संबंध आहे त्यांचा फोन बिन नाही. ते तीन बी सापडतील आणि चौथा बी सापडल आका.
अण्णा, काल आपण प्राजक्ता माळी यांचं नाव घेतलं होतं, त्या तुमच्या विरोधात महिला आयोगामध्ये तक्रार देणार आहेत.
कृपया माझी विनंती आहे, मी जे बोललेलो आहे तो बाईट तुमच्या समोर आहे आणि माझं मत असं आहे की हे इतर प्रश्न विचारून तुम्ही मुख्य संतोष देशमुखच्या खुनावरचं जे लक्ष आहे ते विचलित करण्याचा प्रयत्न करू नका. आणि हा कोणाचा प्रयत्न आहे आणि कोण कोणाला काय सांगते हे आम्हाला कळतं. किमान बीडवाल्यांनी तरी असे प्रश्न विचारू नये असं माझं मत आहे.
काय आव्हान असेल?